हे चित्र बुलढाण्यातील mehkar तालुक्याचं आहे. हे चित्र पाहून इथे धार्मिक दंगली झाल्या असतील असं आपल्याला वाटत असेल आणि एखाद्या धर्मातील लोकांनी दुसऱ्या धर्मातील लोकांना हाणलं असेल असंही कदाचित आपल्याला वाटलं असेल. मात्र या भागात दंगली जरूर झाल्या, मात्र ही दंगल धार्मिक नाही तर राजकीय पक्षाची दंगल झाली आहे. mehkar तालुक्यात निवडणुकीचा निर्णय आल्यानंतर वाद निर्माण झाला. 3 टर्मचे shivsena शिंदे गटाचे आमदार संजय राजूरकर या भागात निवडणुका हारले आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सिद्धार्थ खरात हे निवडणुका जिंकले. निवडणूक जिंकल्यानंतर डीजेने मिरवणूक काढण्याच्या वादावर ही दंगल घडली आणि दोन्ही गटात दगडफेक झाली. या दंगलीचा परिणाम असा झाला की mehkar तालुक्यात मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली, एकामेकांवर दगडफेक करण्यात आली. या दोन्ही बाजूच्या दगडफेकीमुळे लोक जखमी झाले. पोलिसांनी दंगली वेळेतच नियंत्रित केले आणि दोन्ही पक्षाचा 23 लोकांवर गुन्हा नोंदवला. सध्या mehkar तालुक्यात तणावपूर्ण शांतता असून mehkar तालुका हा पोलीस छावणीमध्ये बदललेला आहे. या भागात जमावबंदीही लावण्यात आली असून संचारबंदीही करण्यात आलेली आहे.